मनसे नेते माननीय दिलीप बापू धोत्रे यांच्याकडून पंढरपुरात दिला गेला हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश त्यांच्या या कामगिरीला संपूर्ण महाराष्ट्राकडून कौतुक होत आहे पंढरपुरातील हिंदू व मुस्लिम बांधवांना अजमेर यात्रेचे नियोजन माननीय दिलीप बापू धोत्रे यांनी केलेले आहे तर चला मग ऐकूया माननीय दिलीप बापू धोत्रे यांचे मनोगत यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सगळ्यांची इच्छा होती की अजमेरची तीर्थयात्रा घडावी आज, तीर आज सगळे या ठिकाणी चाललेले आहेत त्यामध्ये नुसते मुस्लिमच नाहीत तर हिंदू देखील आहेत या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील हिंदू बांधव असतील हे सगळेच लोक आज या ठिकाणी अजमेर शरीफला त्या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सगळेजण घेऊन जात आहोत आणि त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी असेल कामगार असेल कष्टकरी असेल महिला माता भगिनी असेल यांच्या सगळ्यावरचं संकट दूर होवो आणि महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम हो लोकांना चांगलं राज्य हो। यावं यासाठी आम्ही त्या ठिकाणी अजमेर शरीफच्या जर्नी प्रार्थना करणार आहोत या ठिकाणी आपण जर बघितलं तर मी आकडा तर थोडा वेळा सांगतो पण या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं त्या ठिकाणी मुस्लिम आणि हिंदू बांधव त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला घेऊन जात आहोत नाही कसं आहे की ह्याच्यामध्ये जात धर्म पंत हा विषय नाही अजमेर शरीफांवर प्रचंड श्रद्धा आहे त्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही जे काय मागणं मागू निश्चितपणे देवाचा आशीर्वाद आम्हाला लाभल आणि सगळ्या जे जे लोक आजपर्यंत त्या ठिकाणी अजमेरला गेले नाहीत ज्यांची ज्यांची इच्छा होती की आपण अजमेरला जावं दर्शन घ्यावं परंतु ज्यांची ज्यांची इच्छा अपरून राहिली अशा सर्वच बांधवांना घेऊन या ठिकाणी आम्ही अजमेरला जात आहोत भाजपचे अध्यक्ष या मतदारसंघाच्या आमदार समाधान अवतारी किमान पंचवीस हजार बांधवांना अयोध्येची वारी घडवतील परंतु त्यांच्याकडून असा कुठलाही उपक्रम फारसा कुठं राबवताना दिसून आला नाही अशावेळी आता तुम्ही मुस्लिम बांधवांना नाही नाही ह्याच्यामध्ये जनता हुशार आहे कोण खरं आहे कोण खोटं बोलतंय हे लोकांनी आहे भाजपचे लोक काय म्हणतात किंवा त्यांनी काय आश्वासनं दिली आणि ती पाळली का नाहीत ह्याच्या खोलात मी जाणार नाही कारण या ठिकाणी जर लोक देवालाच फसवत असतील देवाला खोटं बोलत असतील तर देव त्यांना बघून घेईल त्याबद्दल काय वाद नाही परंतु जसं आता आम्ही अजमेर शरीफला चाललो आहे दर्शनाला त्याचबरोबर या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये बरेच बांधव आमचे काशी यात्रेला आम्ही घेऊन जाणार आहे त्याचबरोबर धम्मचक्र परिवर्तन दिन आहे तर आम्ही बऱ्याच बांधवांना त्या ठिकाणी नागपूरला देखील घेऊन जाणार आहे कसं आहे की मी बोलणाऱ्यापैकी आहे मी नुसतं खोटी आश्वासन आणि खोटी वचनं देऊन त्या ठिकाणी आ... शोबाजी करणाऱ्यातला मी नेता नाही मी काम करून दाखवणारा नेता आहे त्यामुळं ज्या पद्धतीनं आता आम्ही अजमेरला दर्शनाला चाललो आहे त्याच धर्तीवर त्या ठिकाणी काशी आणि दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी देखील मी त्या ठिकाणी हजारो बांधवांना जे जे येणार आहेत त्या सर्वांना घेऊन जाणार आहे